नमस्कार, मी आपल्या सर्वांचा मित्र डॉक्टर Shridhar Aghav माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतोय. मित्रांनो, काही दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ प्रसारित केलेला होता. पोलीस भरतीच्या अभ्यासक्रमाबाबत तो व्हिडिओ होता. आपल्यापैकी अनेक लोकांना तो व्हिडिओ आवडला, अनेकांच्या प्रतिक्रिया देखील माझ्यापर्यंत पोहोचल्या आणि यानंतरचा व्हिडिओ परीक्षा कशी द्यायची, कारण आपल्यापैकी बरेच जण पोलीस भरतीचा सरळ सेवेचा अभ्यास करत आहेत याची मला जाणीव आहे. तसेच बार्टी या महाराष्ट्र शासनाच्या विभागांतर्गत पोलीस ट्रेनिंगसाठी सी ई टी घेतली जाणार आहे, त्याची देखील आता दोन चार दिवसामध्ये परीक्षा होईल, सी ई टीची परीक्षा. त्या संदर्भाने देखील मला असं वाटलं की गेल्या अनेक परीक्षामध्ये वारंवार जे प्रश्न विचारले जातात त्या प्रश्नाबाबत काही उहापोह आपल्यापर्यंत करावा, जेणेकरून आपली तयारी देखील होईल आणि जी मुख्य पोलीस भरती आहे त्यामध्ये देखील आपल्याला जे ताणतणाव येतात, परीक्षा कशी द्यायची, परीक्षेमध्ये कोणत्या प्रकारचे प्रश्न असतात, त्या संदर्भाने मी आजचा हा व्हिडिओ बनवत आहे. तेव्हा या व्हिडिओमध्ये जे मी प्रश्न तुम्हाला देणार आहे त्याची आपण जाणीवपूर्वक तयारी कराल याची मला खात्री आहे. तेव्हा हा संपूर्ण व्हिडिओ व्हिडिओ शेवटपर्यंत न चुकता आपण पाहावा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील आपण करावं, लाईक देखील करावं, शेअर देखील करावं, जेणेकरून महाराष्ट्रभरामध्ये जेवढे आपले मित्र आणि मैत्रिणी पोलीस भरती, सरळ सेवेची भरती यानंतरच्या काळामध्ये ज्या येणार आहे त्या सर्वांना या प्रश्नपत्रिकेचा, या प्रश्नाचा लाभ नक्कीच होणार आहे. मित्रांनो, यानंतरच्या काही भागामध्ये मी अशाच काही प्रश्नपत्रिका, याला मी गेस पेपर अजिबात म्हणणार नाही, परंतु परीक्षेमध्ये वारंवार विचारले जाणारे जे प्रश्न आहेत त्याची तयारी आपण कशी करावी, जेणेकरून आपला दोन ते तीन दिवसामध्ये सहजपणे अभ्यास होऊ शकेल. तेव्हा ही माहिती जरूर आपण ऐका, पहा, इतरांना देखील सांगा. माझ्या चॅनलचं उद्दिष्टच आहे माहिती, ज्ञान आणि मनोरंजन. अनेक प्रकारचे व्हिडिओ मी आपल्यापर्यंत टाकत असतो, त्याचाच एक भाग म्हणून आजचा हा छोटासा प्रयत्न, या प्रयत्नाचा नक्कीच आपल्या सर्वांना लाभ होईल ही माझी प्रामाणिक अपेक्षा आहे. मित्रांनो, आत्ता मी म्हटल्याप्रमाणे पोलीस भरती म्हटलं की त्याला खूप सराव करणं गरजेचं आहे. म्हणून आजच्या या भागामध्ये वारंवार विचारले जाणारे प्रश्न आणि त्याची उत्तरं देखील मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा मी प्राध्यापक डॉक्टर Shridhar Aghav पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करतोय. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माहिती शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. तेव्हा सुरू करूयात. प्रश्न पहिला जो नियमितपणे विचारला जात असतो, प्रश्न असा आहे, वर्षा शैलजापेक्षा एकशे सत्याऐंशी दिवसांनी लहान असून तिचा जन्म रविवारी झाला असल्यास शैलजाचा जन्मवार कोणता असेल? मित्रांनो, त्याचं उत्तर आहे शनिवार. त्यानंतरचा प्रश्न, पाच वाट्या आणि सात ताटं यांची किंमत सहाशे पन्नास रुपये आणि तीन ताटे आठ वाट्या यांची किंमत चारशे पंचवीस रुपये असेल तर पाच ताटांची किंमत किती रुपये असणार आहे? त्याचं उत्तर आहे तीनशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरचा प्रश्न असा नेहमी विचारला जात असतो, संख्येबाबत प्रश्न असतो, सम विषम वर्ग वर्गमूळ या संदर्भाचा तो प्रश्न आहे, आपल्या लक्षात आलेला असेल. गटात न बसणारी संख्या कोणती असा तो प्रश्न असतो, त्याची देखील तयारी आपण जरूर करून जावं. त्यानंतर संख्या मालिकेमध्ये प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या कोणती? एक क्रम असतो, फरक असतो दोन संख्येमध्ये, काहीतरी त्याचा क्लू आपल्याला नक्कीच मिळत असतो, आपण तयारी त्याची देखील करून जावी. त्यानंतरचा प्रश्न असतो संख्या मालिकेमध्ये चुकीचे पद ओळखा. वर्ग असतो, वर्ग वर्गमूळ असतं, असा क्रम असतो आणि ती मालिका जी आहे ती न तुटणारी असते आणि तोडणारा एखादा अंक त्यामध्ये असतो, तो आपल्याला ओळखायचा असतो. संगणकाच्या बाबतीत एखादा प्रश्न आपल्याला असू शकतो. प्रिंटरला कीबोर्ड म्हटलं की बोर्डला माऊस म्हटलं, माऊसला स्पीकर म्हटलं तर टायपिंग कशाच्या सहाय्याने करावं? तर हा बुद्धिमत्तेच्या आधारे विचारला गेलेला प्रश्न, त्याचं उत्तर माऊस असं आहे. मित्रांनो, आज मी सर्व व्यापक प्रश्नावर आपल्यासोबत चर्चा करत आहे. थोडासा हा व्हिडिओ मोठा आहे, शेवटपर्यंत आपण जरूर पाहावा. जर पाहिला तर नक्कीच येणाऱ्या परीक्षेमध्ये आपल्याला फायदा होईल, कारण हेच प्रश्न अनेक प्रश्नपत्रिका आपण चाळून बघा, याशाच प्रकारचे प्रश्न प्रश्नपत्रिकेमध्ये येत असतात. मग ती सरळ सेवेची परीक्षा असो किंवा पोलीस भरतीची परीक्षा असो. त्यानंतरचा प्रश्न आहे, एक मे दोन हजार सोळी सोळा रोजी रविवार आहे, तर पंधरा ऑगस्ट दोन हजार सोळा रोजी कोणता वार येईल? तर तो वार आहे सोमवार. कोणत्या प्रकारच्या अर्थव्यवस्थेत उत्पादनाची साधने समाजांच्या म्हणजे सरकारी मालकीची असतात? तर मित्रांनो, समाजवादी अर्थव्यवस्थेमध्ये अशा प्रकारची परिस्थिती असते. त्याचं उत्तर समाजवादी अर्थव्यवस्था असा आहे. त्यानंतरचा प्रश्न, अणुऊर्जेवर चालणारी भारताची पहिली अणुभट्टी कोणती? तर त्याचं उत्तर अप्सरा आहे. त्यानंतरचा प्रश्न, ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवणारी पहिली भारतीय महिला कर्नाम मल्लेश्वरी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? त्याचं उत्तर इथं दिलेलं आहे वेटलिफ्टिंग. मित्रांनो, त्यानंतरचा प्रश्न, इंग्लंडमधील ग्रीनिच इथं स्थानिक वेळेनुसार संध्याकाळचे पाच वाजले असतील तर त्याच वेळी भारतात कोणती वेळ असेल? तर त्याचं उत्तर रात्रीचे दहा वाजून तीस मिनिटे अशी त्याची वेळ आहे आणि त्याचं उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न, अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर हे पुस्तक कुणी लिहिलं? इतिहासाशी संबंधित प्रश्न, त्याचं उत्तर विनायक दामोदर सावरकर असा आहे. त्यानंतरचा प्रश्न, महाबळेश्वर जवळील भिलार हे गाव कशासाठी प्रसिद्ध आहे? आपल्या सर्वांना माझी खात्री आहे याचं उत्तर माहिती आहे. पुस्तकाचं गाव हे त्याचं उत्तर आहे. लोकशाहीचा गाभा म्हणजे काय? तर त्याचं उत्तर सत्तेचे विकेंद्रीकरण. त्यानंतरचा प्रश्न, मुंबई इथं देवदासी प्रथेविरुद्ध कोणी परिषद भरवली होती? त्याचं उत्तर विठ्ठल रामजी शिंदे यांनी भरवली होती. त्यानंतरचा प्रश्न असा असतो, भारतामध्ये प्रत्यावर्ती विद्युत धारेची वारंवारता किती आहे? मित्रांनो, याचं उत्तर पन्नास एच झेड असं त्याचं उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न, काँग्रेसने एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली भाषावार प्रांत रचनेसाठी जे व्ही पी समिती नेमली होती. जवाहरलाल नेहरू, वर्धर सरदार वल्लभभाई पटेल आणि पट्टाभी सीतारमय्या ही त्याचे सदस्य होती. आणि पर्यायामध्ये हे तिन्ही सदस्य विचारले जातील आणि कोणते सदस्य नव्हते असं म्हटलं जाईल. तिथं जो यांच्या तिघाच्या व्यतिरिक्त जो पर्याय असेल ते त्याचं उत्तर आहे. आता मी त्याचं उत्तर उदाहरणादाखल एस एम जोशी असं दिलेलं आहे, कारण या तिघांपेक्षाही वेगळे आहेत. त्यानंतरचा प्रश्न, उन्हाळ्यात रस्त्यावर होणारा मृगजळाचा आभास पुढीलपैकी कोणत्या गोष्टीचा परिणाम आहे? तर त्याचं उत्तर प्रकाशाचे अपवर्तन असं त्याचं उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न, जागतिक संकेतानुसार पृथ्वीवरील तारीख व वारातील बदल कोणत्या रेखावृत्तावर होतो? भूगोलाशी संबंधित प्रश्न.
तर रेखावृत्त एकशे ऐंशी अंश या रेखावृत्तावर तो बदल होत असतो. त्यानंतरचा प्रश्न, वनस्पतीच्या फुलातील कोणत्या घटक दलांना पाकळ्या म्हणतात? त्याचं उत्तर दलपुंज असं आहे. त्यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणता प्राणी उभयलिंगी नाही? तर त्याचं उत्तर गोलकृमी असं आहे. त्यानंतर राष्ट्रीय पेशी संशोधन संस्था खालीलपैकी कुठं आहे? पुणे इथे आहे. त्यानंतरचा प्रश्न, विजिगीषु या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ सांगा. मित्रांनो, जिंकण्याची इच्छा करणारा असा त्याचा अर्थ होतो. त्यानंतरचा प्रश्न, चुकीची अर्थ असलेले अलंकारिक जोडी तिथं आपल्याला ओळखायची आहे. खाली जोड्या दिलेल्या असतील आणि त्यातली आपल्याला एक जोडी चुकीचा अर्थ असलेली अलंकारिक, अलंकार या ही जी शब्दाची जात आहे त्यामधून ती ओळखायची आहे. त्यानंतरचा प्रश्न असा असेल, चुकीची चुकीची अर्थ असलेले अलंकारिक जोडी आता मी सांगितल्याप्रमाणे तो असेल. त्यानंतरचा प्रश्न, पहिल्या पाच वर्गातील कोणत्याही व्यंजनापुढे अनुनासिक व्यंजन आले तर पहिल्या व्यंजनाबद्दल त्याच वर्गातील अनुनासिक येते. हा एक नियम आहे. या नियमात बसणारा जोड शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तो जोड शब्द आहे जगन्नाथ. जेवताना कधी बोलू नये या वाक्यातील कृदंत आपल्याला ओळखायचा आहे. त्याचा कृदंत आहे ताना. मावशीने दोन तोळे सोने खरेदी केले या वाक्यातील अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. तोळे याला इथं अंडरलाईन आहे, त्याची अभिव्यक्ती आहे प्रथमा. त्यानंतरचा प्रश्न, उपनाम म्हणजे काय असा प्रश्न येईल. त्यामधला एक पर्याय मी दिलेला आहे, उपमेयाचे साम्य म्हणजे उपनाम, उपमेयाचे साम्य. त्यानंतरचा प्रश्न, बहु असोत सुंदर संपन्न की महा हे गीत कोणी लिहिले? श्री कृ कोल्हटकर या त्याचं उत्तर आहे. वनिता या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? कामिनी असा तो शब्द आहे. त्यानंतर एका शहराची लोकसंख्या दरवर्षी आठ टक्के दराने वाढते. दोन हजार दहा साली त्या शहराची लोकसंख्या दोन लाख पन्नास हजार असल्यास दोन हजार बारा मध्ये त्या शहराची लोकसंख्या किती होईल?
मित्रांनो, याचं उत्तर दोन लाख एक्क्याण्णव हजार सहाशे एवढं उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न, एका रकमेची दसादशे दहा दराने तीन वर्षांनी चक्रवाढ व्याजाने सहाशे पंचावन्न रुपये रास होते, तर ती रक्कम काढायची आपल्याला, तर ती रक्कम पाच हजार रुपये अशी आहे. त्यानंतरचा प्रश्न, परिमेय संख्या व अपरिमेय संख्या यांची बेरीज किंवा वजाबाकी ही काय असते? त्याचं उत्तर अपरिमेय संख्या असं उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न, एका आयताकृती शेताची लांबी एक पूर्णांक दोन किलोमीटर असून त्याची रुंदी चारशे मीटर आहे, तर लांबी रुंदीचे गुणोत्तर आपल्याला काढायचं आहे तीनास एक असं ते गुणोत्तर आहे मित्रांनो. त्यानंतरचा प्रश्न, दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदले असता छेदिकेच्या एकाच बाजूच्या आंतरकोनांची बेरीज किती असते? तर ती बेरीज एकशे ऐंशी अंश असते. त्यानंतरचा प्रश्न, जागतिक आरोग्य दिनाच्या आरोग्य दिनाच्या दिवशी आरोग्य खात्याने एका वसतिगृहातील मुलांना वाटप करण्यासाठी तीस सफरचंद, पंचावन्न मोसंबी आणि ऐंशी केळी खरेदी केल्या. प्रत्यक्ष वाटप केल्यानंतर प्रत्येक प्रकारची आपल्याला ते तिथं प्रत्येक प्रकारचं वर्णन तिथं येणार आहे आणि त्याचे मूळ विद्यार्थी किती अशा संदर्भाचा प्रश्न असेल तो आपल्याला द्यायचा आहे. त्यानंतरचा प्रश्न, एका वाहनाने एका तासात तोडलेले अंतर पन्नास किलोमीटर असताना एका गावाहून दुसऱ्या गावी जाण्यासाठी सहा तास लागतात, तर त्याच प्रवासाला वाहनाचा तासी वेग तीस किलोमीटर असताना किती तास लागतील? तर त्याचं उत्तर दहा तास असं आहे. त्यानंतरचा प्रश्न, चार, दोन आणि पाच यापैकी प्रत्येक अंक जो आहे एक एकदाच तो वापरायचा आहे आणि तयार होणारी जे तीन अंकी संख्या यांची जी बेरीज आहे ती बेरीज आपल्याला सांगायची त्या ठिकाणी, तर ती बेरीज आहे दोन हजार चारशे बेचाळीस अशी बेरीज आहे. त्यानंतर तीन अंकी मोठ्यात मोठी मूळ संख्या व दोन अंकी लहानात लहान मूळ संख्या यांच्या बेरजेमध्ये कोणत्या संख्येचा वर्ग मिळवल्यास बत्तीस या संख्येचा वर्ग मिळेल? मित्रांनो, मी नमुन्यासाठी हे प्रश्न देत आहे, आपण याची तयारी कराल ही माझी खात्री आहे. या प्रश्नाचं उत्तर चार असं आहे. त्यानंतर क्रमागत सम व विषम मूळ संख्यांच्या घनामध्ये घन घनामध्ये पुढीलपैकी कोणती संख्या मिळवली असता दोन अंकी पूर्ण घनसंख्या मिळेल? तर त्याचं उत्तर एकोणतीस असा आहे. त्यानंतरचा प्रश्न, तीस सेकंदाचे चार मिनिटाशी गुणोत्तर किती? तर एकास आठ असं त्याचं उत्तर आहे. एका कोनाच्या काटकोनाचा पूरक कोन एकशे आठ अंश आहे, एकशे आठ अंश आहे, तर त्या कोनाचे माप किती? त्या कोनाचं माप आहे अठरा अंश. त्यानंतरचा प्रश्न, रामरावाकडून श्यामरावांनी सव्वीस जानेवारी दोन हजार सोळा पासून एकवीस मार्च दोन हजार सोळा या तारखेपर्यंत दररोज दीड लिटर दूध घेतले. दुधाचा दर सत्तेचाळीस रुपये प्रति लिटर असा होता, तर त्यांनी एकूण किती रुपये दुधाचे दिले? दुधाचं बिल जे आहे रामरावांना दिलं तीन हजार नऊशे अठ्ठेचाळीस असं त्याचं उत्तर येईल. एका मिनी बसच्या चाकाचा व्यास शून्य पूर्णांक सात मीटर आहे, त्या बसचे पाच हजार फेऱ्यामध्ये किती अंतर कापेल? त्या बसचं जे चाक आहे पाच हजार पाच हजार फेऱ्यामध्ये त्याचं उत्तर अकरा किलोमीटर असं त्याचं उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न, एका घनाची बाजू दोन मीटर आहे, ती चार मीटर केल्यास त्या घनाचे घनफळ किती पटीने वाढेल? तर त्याचं उत्तर आठ पटीने वाढेल. मित्रांनो, एका शाळेमध्ये एका शाळेतील इयत्ता आठवीच्या मुलांची संख्या मुलींच्या संख्येच्या दुपटीपेक्षा दहाने कमी आहे. त्या वर्गातील एकूण विद्यार्थी संख्या एकाहत्तर असेल तर मुलांची संख्या किती? असा कन्फ्यूज मध्ये टाकणारा प्रश्न. त्याचं उत्तर चव्वेचाळीस असं येतं. अक्षर मालिकेतील कोणत्या अक्षराचा अनुक्रमांक वर्ग संख्येच्या दुप्पट आहे अशा संदर्भाचा प्रश्न एक असेल. पहिल्या व दुसऱ्या पदांचा जसा संबंध आहे अगदी तसाच संबंध तिसऱ्या पदाचा चौथ्या पदाशी आहे, लक्षात घेऊन प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य पर्याय निवडायचा आहे. पहिल्या दोन पदाचा एक संबंध असतो, तसा दुसऱ्या दोन पदाचा असतो, तशा संदर्भाने तो पर्याय आपल्याला निवडायचा आहे. त्यानंतरचा प्रश्न मित्रांनो असेल, आकृतीतील त्रिकोणाची संख्या आपल्याला मोजायची आहे. त्यानंतर मनीष आणि सनीत यांच्या वयाच्या वयाचा लसावी साठ असून त्यांच्या वयाचे गुणोत्तर पाचा सहा असे असेल तर दोघांच्या वयाची बेरीज किती? तर ते बेरीज आहे बावीस वर्ष. त्यानंतरचा प्रश्न, सकाळी वा सात वाजल्यापासून अकरा वाजेपर्यंत घड्याळाच्या मिनिट व तास काट्यात किती वेळा काटकोन तयार होईल? तर मित्रांनो सात वेळा तो काटकोन तयार होणार आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, गणेश हा श्री गणेशाच्या मूर्तीकडे हात जोडून पाहत होता व त्याच्या डाव्या हाताला पूर्व दिशा होती, तर मग मूर्तीचा चेहरा कोणत्या दिशेला होता? त्याचं उत्तर गणेशाचा गणेशाची मूर्ती जी आहे त्याचा चेहरा उत्तर दिशेला होता मित्रांनो. त्यानंतरचा प्रश्न, एका फोटोमध्ये चार मुली असून रोषा ही रीनाच्या डावीकडे आहे, रीना व मंजू च्या मध्ये रिटा आहे, तर फोटोच्या अगदी उजवीकडे कोण आहे? तर ती उजवीकडे मंजू आहे. त्यानंतरचा प्रश्न, पाच, सत्तावीस, एकसष्ट, एकशे बावीस, दोनशे तेरा, तीनशे चाळीस आणि पाचशे नऊ या संख्या मालिकेतील विसंगती कोणती आहे? तर विसंगती दाखवणारी संख्या ही सत्तावीस आहे मित्रांनो. एका शाळेत प्रत्येक पस्तीस विद्यार्थ्यामागे दोन शिक्षक आहेत, तर त्या शाळेत विद्यार्थी व शिक्षक मिळून एकूण चारशे एक्क्याऐंशी जण आहेत, तर त्या शाळेत विद्यार्थी संख्या किती? तर चारशे पंचावन्न हे त्याचं उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, प्रश्न असा विचारला जातो नेहमी संख्यांचं संख्यांचे समसंबंध असणारा तो प्रश्न असतो. त्यानंतरचा प्रश्न इंग्रजी वर्णमालेचा एखादा प्रश्न असतो क्रमवारीनुसार. त्यानंतरचा प्रश्न नेहमी विचारला गेलेला आहे, शंभर पुस्तकांच्या गठ्ठ्यात मराठी, गणित, हिंदी, इंग्रजी या क्रमाने जर पुस्तकं ठेवली तर एकोणसाठाव्या क्रमांकावर कोणत्या विषयाचं पुस्तक असेल? तर हिंदी असेल. त्यानंतरचा प्रश्न पोलीस आयुक्त यांच्याशी संबंधित, कारण पोलीस भरती आहे, पोलीस आयुक्ताशी संबंधित प्रश्न असतो. सरळ सेवा असेल तर जिल्हाधिकारी यांच्याशी संबंधित प्रश्न असतो. महसूलचे शी संबंधित असेल तर त्यांच्याशी सं तलाठी तलाठ्याशी संबंधित तहसीलदाराशी प्रश्न असतो. त्यानंतरचा प्रश्न आहे, मार्च महिन्याच्या तीन तारखेला रविवार असेल तर त्या महिन्यात कोणता वार पाच वेळा येणार नाही? याचं उत्तर गुरुवार असं आहे. त्यानंतरचा प्रश्न, एका वर्षी कामगार दिन सोमवारी आला असेल, कामगार दिन कोणत्या वर्षी असतो, कोणत्या दिवशी असतो? एक मे.
एक मे जर सोमवारी आला असेल तर त्या दिवशी लाल बहादूर शास्त्री जयंती कोणत्या वारी असेल त्या वर्षी? तर सोमवारीच तिथे येईल. त्यानंतरचा प्रश्न आहे, झटकन पटकन पटपट टप टप हे कोणत्या प्रकारच्या क्रियाविशेषण अव्ययाचे प्रकार आहेत? त्याचं उत्तर आहे अनुकरणदर्शक क्रियाविशेषण अव्यय. त्यानंतरचा प्रश्न मित्रांनो, तो शाळेत पायी गेला या विधानातील अधोरेखित शब्दाचा कारकार्थ कोणता? तर त्याचं उत्तर करण असा आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, दीनानाथ खिसे कापू पहारेकरी ही कोणत्या समासाची उदाहरणे आहेत? त्याचं उत्तर अलुक तत्पुरुष असं त्याचं उत्तर. मित्रांनो, त्यानंतरचा प्रश्न मी सांगत आहे, अनरसा, किडूक मिडूक, गदारोळ हे शब्द कोणत्या भाषेतून आलेले आहेत? तेलुगू हे त्याचं उत्तर आहे. वा काय अक्षर आहे त्याचे या उद्गारार्थी वाक्याचा अर्थ अधिक अचूकपणे विधानार्थी वाक्यात रूपांतर करा असा तो प्रश्न आहे. आणि त्याचं उत्तर त्याचे अक्षर अतिशय सुंदर आहे असं विधानार्थी वाक्य ते आहे. त्यानंतरचा प्रश्न, एखादा मुद्दा अपूर्ण असताना मध्येच तोडायचं असेल तर पुढीलपैकी कोणते विराम चिन्ह वापरतात? त्याला लोकचिन्ह हे त्याचं उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न, दुहेरी अवतरण चिन्ह या विराम चिन्हाचा वापर लेखनामध्ये कधी करतात? त्याचं उत्तर बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द दाखवण्याकरिता असं त्याचं उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, वाघाच्या डरकाळीने सारे जंगल दणाणून गेले या वाक्याचे अचूक विधेय ओळखायचंय. मंडळी, त्याचं उत्तर आहे सारे जंगल दणाणून गेले असं त्याचं उत्तर. त्यानंतरचा प्रश्न, उद्योगी शिस्तप्रिय म्हणून कीटक वर्गात कोणाचे नाव सर्वप्रथम घेतले जाते? त्याचा अचूक समानार्थी शब्द कोणता? त्याचा अचूक समानार्थी शब्द पिपीलिका असा आहे. त्यानंतरचा प्रश्न, तीन हजार पाचशे वीस चा पंधरा टक्के किती? पाचशे अठ्ठावीस. त्यानंतरचा प्रश्न, चौरसाच्या लगतच्या भुजा परस्परांना कशा असतात? लंब असतात.
त्यानंतरचा प्रश्न, एका शेतातील शेंगा काढण्याचे काम पंधरा स्त्रिया आठ दिवसात पूर्ण करतात. तेच काम सहा दिवसात पूर्ण करायचं असल्यास किती स्त्रिया कामावर लागतील? त्याचं उत्तर वीस असं आहे. त्यानंतरचा प्रश्न, मेंदूचा कोणता भाग हृदयाचे ठोके, रक्तप्रवाह आणि श्वासोच्छवास या क्रियांचे नियंत्रण करतो? तर मस्तिष्कपुच्छ असा तो मेंदूचा भाग आहे. त्यानंतरचा प्रश्न, इलेक्ट्रॉनचे वस्तुमान हायड्रोजन अणूच्या वस्तुमानाच्या तुलनेत किती असते? एक हजार आठशे पटीने कमी असते मित्रांनो. त्यानंतरचा प्रश्न, कांस्य हे संमिश्र कशापासून बनवितात? उत्तर तांब आणि कथील यापासून. त्यानंतरचा प्रश्न, प्रकाशाचा वेग किती असतो? त्याचं उत्तर तीन लाख किलोमीटर प्रति सेकंद. त्यानंतरचा प्रश्न, भारत सरकारच्या सागरमाला उपक्रमांतर्गत वाढवण नावाचं बंदर आहे. या बंदरावर एक मेगापोर्ट बांधण्याची योजना आहे. सदरचे वाढवण बंदर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? ते पालघरमध्ये आहे, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यानंतरचा प्रश्न, भारतात नव्याने लागू झालेल्या बी एन एस कायदा त्याचं पूर्ण रूप का कोणतं आहे? ते पर्याय जो आहे ते याच्याशी संबंधितच पर्याय आहेत सर्व, पण थोडंसं आपल्याला दिशाभूल करतात पर्याय. मित्रांनो, पर्याय आहे भारतीय न्याय संहिता. त्यानंतरचा प्रश्न, ई व्ही एम चं पूर्ण रूप काय आहे? Electronic voting machine. त्यानंतरचा प्रश्न, आजच्या भागातला शेवटचा प्रश्न, नुकत्याच पार पडलेल्या I C C पुरुष T twenty cricket world cup दोन हजार चोवीस मध्ये किती संघांनी सहभाग घेतला होता? वीस संघांनी घेतला होता. याच्याशी संबंधितच आणखी एक प्रश्न विचारला जाऊ शकतो मित्रांनो. आशिया चषक जो आहे तो जो खेळला जातोय त्याच्याशी संबंधित देखील प्रश्न विचारले जातील. तेव्हा मित्रांनो, अशाच प्रकारचे प्रश्न जे आहेत ते आपल्याला परीक्षेमध्ये विचारले जातील. तेव्हा आपल्या सर्वांना यशासाठी खूप खूप शुभेच्छा. आपण यशस्वी व्हावं ही त्या परमेश्वराकडे आपण प्रार्थना करूयात. प्रार्थना म्हणण्यापेक्षा आपण आपल्या कष्टानेच हे सर्व काही मिळवणार आहोत. मित्रांनो, माझी खात्री आहे की आजच्या व्हिडिओचा आपल्याला जास्तीत जास्त फायदा होईल. या संदर्भाने मी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तेव्हा व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. तेव्हा नवनवीन माहितीसह यानंतर देखील आपण भेटणारच आहोत. या माहितीबरोबरच मी आपला सर्वांचा मित्र डॉक्टर Shridhar Aghav आजच्या या व्हिडिओतून आपला निरोप घेतोय. नमस्कार.